मालमत्तेवर मुलींच्या हक्काबाबत सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण आदेश दिलेला आहे. संयुक्त कुटुंबामध्ये राहणाऱ्या व्यक्तीचा मृत्यू प्रमाणपत्र न करता झाला तर त्याच्या मालमत्तेवर त्याची मुलगी उत्तराधिकारी असेल, असं न्यायालयानं म्हटलेलं आहे. मृत्यूपत्र न करता जर एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला असेल तर त्याची मुलगी यामध्ये उत्तराधिकारी असेल, असं न्यायालयानं म्हटलंय. मुलीला तिच्या वडिलांच्या भावाच्या मुलापेक्षा मालमत्तेचा वाटा देण्यास प्राधान्य दिलं जाईल. हिंदू उत्तराधिकार कायदा 1956 लागू होण्यापूर्वी मालमत्ता वितरणालाही अशी व्यवस्था लागू होईल, असंही न्यायालयानं म्हटलंय. तमिळनाडूतील एका खटल्याचा निकाल देताना न्यायमूर्ती एस अब्दुल नझीर आणि कृष्णा मुरारी यांच्या खंडपीठानं हा 51 पानांचा निकाल दिला. या प्रकरणामध्ये 1949 मध्ये याचिकाकर्त्याच्या वडिलांचा मृत्यू झाला. त्यांनी स्वतःच्या आणि विभाजित मालमत्तेसाठी कोणतेही मृत्यूपत्र तयार केलं नव्हतं. वडील संयुक्त कुटुंबात राहत असल्यानं मद्रास उच्च न्यायालयानं भावाच्या मुलांना त्यांच्या मालमत्तेवर हक्क दिला होता. आता सर्वोच्च न्यायालयानं वडिलांच्या एकुलत्या एक मुलीच्या बाजूनं निकाल दिलाय.